किमती देखील आता कमी होण्याची शक्यता आहे. किमतीचं नवीन सूत्र ठरवण्यासाठी आता समितीनं समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. तर ही समिती सर्वसामान्यांना स्वस्तात घर मिळेल आणि म्हाडाचं देखील नुकसान होणार नाही या दृष्टीने काम करेल, अभ्यास करेल. विक्री अभावी पडून राहणारी घरं हातोहात खपावीत म्हणून म्हाडा ही नवी शक्कल लढवते. मुंबईमधील जुन्या आणि जीर्ण इमारती आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. मुंबईमध्ये म्हाडाच्या तब्बल पंच्याण्णव इमारती अति धोकादायक असल्याचं कळतंय. इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळानं नुकत्याच केलेल्या सर्वेक्षणातून ही माहिती समोर आलेली आहे. मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीची मान्सूनपूर्व देखभाल करण्यासाठी येत्या आठ मे रोजी मुंबई विमानतळावर सहा तास बंद असेल. सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या कालावधीमध्ये हे काम होणार आहे. वाढत्या उन्हाचा फटका फळभाज्यांना सुद्धा बसत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर राज्यासह परराज्यातून आवक घटली असल्याचं मात्र पाहायला मिळतंय. तर यामुळे भाज्यांचे दर वाढले आहे. उन्हात भाज्यांचा दर्जा देखील घसरला आहे. काकडी, फ्लावर, शिमला मिरची, गाजर, घेवडा या भाज्यांच्या दरात पाच ते दहा टक्क्यांची वाढ झाली असल्याचं सध्या तरी बघायला मिळतंय. यावर्षी वातावरणातील बदलाचा फटका आंबा उत्पादनाला बसलाय. वाढत्या तापमानामुळे आंब्याचं उत्पादन काहीसं कमी झालेलं आहे. स्थानिक बाजारामध्ये आंबा आल्यानंतर हापूससह सर्वच आंब्याचे भाव अजूनही कमी होण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. तर तापमानवाढीमुळे आंबा उत्पादनातही घट झाली आहे.